ही लिंबा ना माका भाजीवाल्यान 10क 5 दिल्यान. आता तर गरमीचो सीझन चालू झालेलो हा, म्हटल्यानंतर 10क 2च लिंबा देतात. ही लिंबा खूप पिकलेली होती आणि जर 2 दिवस ठेवली नसती तर ह्या लिंबाचा काय खरा नव्हता, म्हणून बहुतेक त्यांना स्वस्तात दिल्यान. तर असे मी 3-4 वाटे घेतलंय. थंडी चालू झाल्यापासून या लिंबू सरबताचा प्रीमिक्स करूचा होता, पण लिंबा काय घरात येऊक नाही. जशी ही लिंबा महाग झाली तेव्हा सुचला. असो, ह्या प्रीमिक्स एकदा केला ना की कितीही पाहुणे तुमच्या घरात येऊ दे, पटकन या सरबत करायचा आणि द्यायचा. यासाठी 1 कप जर रस लिंबाचा तुमका लिंबापासून भेटलो ना तर त्याच्यामध्ये 3 कप साखर घालायची, 1 चमचो मीठ घालायचा, हलक्या हाताने ह्या सगळा मिक्स करायचा आणि या फॅन खाली सुकवून घ्यायचा, उन्हात नाही. या मिश्रण लवकर सुका कावाना म्हणून 2-3 ताटामध्ये याचे पातळ थर पसरवायचे. दगडासारखी साखर तयार झाली ना की एकदा ह्या प्रीमिक्स मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. ह्या प्रीमिक्स पासून सरबत करताना 1 ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे ह्या लिंबू सरबताचा प्रीमिक्स टाकायचा, भिजवलेल्या सब्जाची बी टाकायची की झाला ह्या आपला लिंबू सरबत तयार.